शिवसेना शिंदे गटाचे प्रदेश सहसचिव एकनाथ शेलार यांनी पूरग्रस्तांसाठी 5 लाख रुपयांची मदत केली आहे. याबाबतचा 5 लाख रुपयांचा धनादेश एकनाथ शेलार यांनी मुख्यमंत्री सहायता निधी विभागाकडे सुपूर्द केला आहे. महाराष्ट्र राज्यात पावसाने घातलेल्या धुमाकुळीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. यामध्ये सर्वाधिक नुकसान मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे झाले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मदतीचे आवाहन पदाधिकारी व कार्यकर्ते यांना केले आहे. याच अनुषंगाने आपण मराठवाड्यातील शेतकऱ्यांना ही मदत केली असल्याचे एकनाथ शेलार यांनी सांगितले आहे. आपण स्वतः मराठवाड्याचा दौरा केला असून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची झालेली दुर्दशा पाहून मी देखील शेतकरी असल्याने खूपच वेदना झाल्या असल्याचे एकनाथ शेलार यांनी म्हटले आहे. एकनाथ शेलार हे बदलापूर शहराजवळील vangni शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती असून ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक आहेत. राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदतीची गरज असून शिवसैनिकांनी शक्य तितकी मदत शेतकऱ्यांना करण्याचे आवाहन एकनाथ शेलार यांनी केले आहे.
बोलण्यामध्ये त्यांनी उल्लेख केला की आपण सगळ्यांनी या पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे आणि तात्काळ मदतीचं तोरण हेच शिवसेनेचं धोरण हा शिंदे साहेबांनी दिलेला नारा कृतीत आणून काही जणांनी इथे तात्काळ घोषणा केलेली आहे. वांगणीचे प्रगतिशील शेतकरी यांच्यातर्फे, एकनाथ शेलार यांच्यातर्फे 5 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आनंदराव अडसूळ साहेब यांच्यातर्फे 2.5 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. आणि आताच आठही माननीय खासदारांच्या वतीनं त्यांनी असं जाहीर केलेलं आहे की ते एक महिन्याचं वेतन हे पूर्णपणे पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी देणार आहेत. आपण सुद्धा सढळ हाताने आपल्याच पूरग्रस्त बांधवांना मदत करावी.
Lokpalak news, vangni.